नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोरते मृत्युपंथेची गेले, किती एकते जन्मले आणि मेले. प्रत्येक मनुष्य हा आपापल्या पूर्वसंचिताने जन्म प्राप्त करीत असतो. त्यातही मनुष्यजन्म तर फारच दुर्लभ. 11 लक्ष योनी किड्यांमाजी घ्याव्या, दशलक्ष भोगाव्या पक्ष्यांमध्ये, 30 लक्ष योनी पशूंची ये घरी, मानवा भीतरी 4 लक्ष, 20 लक्ष योनी सजीवांचे घरी, जळचरी मोजाव्या 9 लक्ष, एक एक योनी कोटी कोटी फेरा, मनुष्य देहाचा वारा मग लागे. तुका म्हणे तेव्हा नरदेह नरा, तयाचा मातेरा केला मुढे. संत रामदास म्हणतात, बहुता जन्माचा सेवट, नरदेह सापडे अवचट. असा दुर्लभ मनुष्य देह शेवटी नाशवंत आहे. मृत्यू हा प्रत्येकाच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. तुमची इच्छा असो वा नसो तो येणारच. खरं म्हणजे जगातलं ते एकमेव सत्य आहे. पुन्हा मृत्यू भेदाभेद करीत नाही, हेही समर्थ सांगतात. मृत्यू न म्हणे हा भूपती, मृत्यू न म्हणे हा चक्रवर्ती, मृत्यू न म्हणे हा करामती, कैवाड जाणे. कोणालाही मरण चुकलेले नाही. समर्थ पुढे म्हणतात, महाथोरते मृत्युपंथेची गेले, किती एकते जन्मले आणि मेले. रामकृष्णही आले गेले, त्याविण जगका ओसची पडले. कारण या जगामध्ये कुणाचे कुणा वाचून अडत नाही, कुणी कुणासाठी सदोदित सूतक धरीत नाही. त्यामुळे आलेला हा माणूस जाणार हे निश्चित. गदी माडगुळकर म्हणतात, जग हे बंदीशाला. जो येतो तो इथल्या क्रीडेत रममाण होतो व हेच जीवन त्याला आवडायला लागते.
या संदर्भातली एक गोष्ट. एक साधू मरण पावतो. त्याला अंतर्ज्ञानाने कळते की त्याला डुकराचा जन्म प्राप्त होणार आहे. तो शिष्यांना सांगतो, डुकराच्या जन्मात कसे ओळखायचे याची खूण सांगतो. पुढे सांगतो की त्या डुकराला म्हणजे मला त्वरित ठार मारा, कारण म्हणजे मला पुढच्या योनीत चटकन जाता येईल. शिष्य तसे करतात. डुक्कर रूपी गुरुला ओळखतात व त्याला ठार मारण्यासाठी पकडतात. डुक्कर रूपी गुरु म्हणतात, मला मारू नका, कारण डुकराच्या जन्मातही मला फार आनंद वाटतो आहे. तात्पर्य काय? जो आला तो रमला. यासाठीच प्रत्येक मृत्यू डोळ्यासमोर ठेवूनच वागले पाहिजे, म्हणजे आपोआपच त्याच्या हातून चांगली कृत्ये घडतील. हेच समर्थांना या श्लोकातून आपल्याला सांगायचे आहे. जय जय रघुवीर समर्थ.